त्या पुसून कशा काढणार?
तर दुसरीकडे अजित पवारांचा विषय आमच्यासाठी संपला आहे असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. ज्येष्ठ नेत्यांना जे बोलायचं ते बोलले आहेत. आजच्या स्थितीला महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत, त्याकडे लक्ष देणार आहे. आपला देश डेमोक्रॅटिक असल्यानं आपल्याला जसं पाहिजे तसं करायचा प्रत्येकाला अधिकार आहे अशी अजित पवारांची पाहणीही त्यांनी केली. त्यामुळे आता विरोधक जरी राजीनाम्याची मागणी करत असले तरी आम्हाला आमचं काम करायचं आहे असंही त्या म्हणाल्या.
दुष्काळग्रस्त आम्ही निश्चित प्रयत्न करून मी संग्राम दुष्काळग्रस्त.
नाही, अर्थातच आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी एक निर्णय घेतला आहे, तसंच आमच्या सगळ्यांना त्यांचा त्यांचा पाठिंबा आहे. आणि मला वाटतं आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय दादा या दोघांनी जे काय बोलायचं होतं ते बोललेले आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने हा विषय संपलेला आहे. महाराष्ट्राचा गंभीर प्रश्न दुष्काळाचा आहे आणि विरोधकांना it is a democratic system, त्यांना त्यांची मागणी करायचा त्यांचा त्यांचा अधिकार आहे आणि आम्हाला काम करायची जबाबदारी स- महाराष्ट्राच्या जनतेने दिली आहे. आम्ही आमचं काम करत राहणार.
हायकोर्टाच्या आदेशानं उजनी धरणात चार टीएमसी पाणी सोडण्यात आलंय. राज्य सरकार.